सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन शिवानीला साक्षीने कसे पैसे दिले आणि आता कोर्टामध्ये खोटं कसं बोलायला लावलं, शिवानीच्या आईचे ऑपरेशन असल्यामुळे ऑपरेशन महत्त्वाचं की एक खोटं महत्त्वाचं असं सांगत आता शिवानीला साक्षीने कसे कोर्टात खोटं बोलण्यासाठी तयार केले याचा तो video सर्वजण बघतात. साक्षीने सांगितलेले असते की हा तर फक्त शिवानी ॲडव्हान्स आहे, काम झाल्यानंतर मी तुला याच्यापेक्षा जास्त पैसे देईल. तर आता ते तो video बघून सायली म्हणते की या व्हिडिओबद्दल तर कुसुमताई मला काहीच माहिती नव्हतं. कुसुमताई म्हणते की उगाचच आपण घाबरलो सायली. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की पण तुम्हाला हा video कुठे मिळाला? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हा जा video आम्हाला शिवानी जाधवने दिला. ते ऐकून आता साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता चैतन्य म्हणतो की पण मुळात तिने हा video का काढला होता आणि नंतर हा video कशाला काढेन? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की शिवानी तुम्ही सांगा. तर शिवानी म्हणते की माझ्या बाबांनी मला अगोदरच सांगितले होते की महिपत शिकरे आणि साक्षी खूप भयंकर माणसं आहेत आणि महिपत शिकरे तर आपल्या स्वार्थासाठी कोणत्याही माणसाचा जीव घेऊ शकतो, म्हणून मी अगोदरच अलर्ट होते आणि हा video काढून ठेवला होता. तेव्हा आता ते ऐकून साक्षीला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता लगेचच चैतन्य ऑब्जेक्शन घेत म्हणतो की जे माणसे इथे नाही आहेत त्यांच्याविषयी बोलण्याची काहीच गरज नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की संबंध आहे माय लॉर्ड. तर आता ते सर्व ऐकून रविराज विचार करतो की हे सर्व पुरावे बघून साक्षीला शिक्षा होणे आता अटळ आहे आणि proud of you my junior असे आता मनातून रविराज हा अर्जुनकडे बघत विचार करतो. तर आता अर्जुन त्याच्या बॅगमधून पत्र काढतो आणि तो लिफाफा आता जजला दाखवत म्हणतो की यामध्ये हे सगळे video ऑथेंटिक आहे आणि दोन तीन दिवसाच्या अंतराने काढलेले आहेत, हे यावरून सिद्ध होईल माय लॉर्ड. तेव्हा आता अर्जुन चैतन्यकडे बघत म्हणतो की चैतन्य गडकरीचे क्लायंट आत्तापर्यंत कोर्टात फक्त खोटंच बोलत आले. त्यानंतर आता अर्जुन शिवानीला विटनेस बॉक्समधून जायला सांगतो आणि म्हणतो की माय लॉर्ड, मला साक्षी शिकरे यांना शेवटचा प्रश्न विचारायचा आहे आणि त्यासाठी त्यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची परवानगी द्यावी. लगेचच जज परवानगी देतात आणि साक्षी आता विटनेस बॉक्समध्ये पुन्हा येते. त्यानंतर आता लगेचच पुढे येत अर्जुन बोट करत साक्षीला म्हणतो की साक्षी शिकरे, शिवानीचा घरचा video आणि तुमच्या रिहर्सलचे video या म मध्ये तुम्हाला काही बोलायचं आहे का? साक्षी काहीही बोलत नसते. तेव्हा अर्जुन म्हणतो की बोला साक्षी शिकरे, तुमच्याकडे काही उत्तर आहे का? अर्जुन म्हणतो की असो, आता तुमच्याकडे बोलायसारखं काहीच उरलेलं नसन, बरोबर ना? तर आता साक्षी खाली मान घालते. त्यानंतर आता अर्जुन जजला म्हणतो की माय लॉर्ड, मी कोर्टाला विनंती करतो की कोर्टाला खोटे पुरावे दिले आणि खोटे पुरावे करण्यासाठी आता पैसेही दिले आणि महत्त्वाचं म्हणजे कोर्टाची साक्षी शिकरे यांनी फसवणूक केली, त्यामुळे साक्षी शिकरेंना जास्तीत जास्त शिक्षा करावी.
अर्जुन म्हणतो की आज हे सिद्ध सिद्ध झालंय, विलासच्या खुनाच्या रात्री पार्टीमधून साक्षी शिकरे कुठे गेल्या होत्या आणि म्हणूनच त्या पार्टीमधून वात्सल्य आश्रमात जाण्याचे चान्सेस खूप वाढलेले आहेत, कारण ते सर्व सत्य लपवण्यासाठी एवढी मेहनत घेऊन त्यांनी हा सर्व ड्रामा केला. याचा एकच अर्थ आहे मिलॉर्ड, या म्हणजे वात्सल्य आश्रमात जाऊन विलासचा खून साक्षी शिकरेने केला. ती ऐकून तन्वी सगट साक्षीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. त्यानंतर आता जज त्यांचा निर्णय देत म्हणतात की या सर्व पुराव्यावरून आणि या माफीच्या शिवानीच्या साक्षीवरून हे लक्षात येत आहे की शिवानी जाधव यांनी अगोदर खोटी साक्ष दिली होती. त्याबद्दल कोर्ट आता शिवानी जाधवला दहा हजार रुपयाचा दंड ठोठावतो. तसेच आता कोर्ट हा निर्णय घेते की साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल केली आहे. पार्टीच्या रात्री त्या विलासचा खून केला, यामध्ये त्यांचा सहभाग आहे की नाही यासाठी आता जास्त शक्यता वर्तवण्यात येत आहे. लगेचच जज निर्णय देतात की साक्षी शिकरे यांनी कोर्टाची फसवणूक केली आणि कोर्टात खोटे पुरावे आणि खोटे साक्षीदार सादर केले आणि यासाठी आता साक्षी साक्षी शिकरे यांना कोर्ट दोषी मानत आहे आणि त्यासाठी आता कोर्ट साक्षीला पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावते आणि पोलिसांना आदेश देते की पार्टी संपल्यानंतर आता साक्षी शिकरे कुठे गेल्या होत्या याचा कसून तपास केला जावा. आणि लगेचच कोर्टाचे कामकाज जज संपवतात. तेव्हा आता देवाच्या पाया पडून लगेचच सायली ही तिथे हात जोडते आणि सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. आणि रागाने विटनेस बॉक्समधून खाली उतरत साक्षी तिची पर्स घेऊन तेथून निघून जाते. तर अर्जुनकडे बघत चैतन्य हसून त्याची बॅग घेतो आणि पटकन पळत पळत साक्षी साक्षीकडे जाऊ लागतो. तर आता इकडे तन्वी नागराजला म्हणते की साक्षी तर तोंडावरच पडली आणि तिनेच खून केला हे सिद्ध व्हायला आता किती वेळ लागणार आहे. नागराज म्हणतो की तन्वी, अजून आपण कोर्टात आहोत. इकडे आता सायली कुसुमताईला म्हणते की कोर्टाने साक्षीची चांगली जिरवली. कुसुमताई म्हणते की आता पोलीस शोधून काढतील, साक्षी त्या रात्री आश्रमातच होती. तर आता रविराज हा अर्जुनला कॉंग्रॅट्स करून तुझा खूप अभिमान वाटत असल्याचे सांगतो. रविराज सायलीला म्हणतो की लवकरच तुमच्या या केसचा निकाल तुमच्या बाजूने लागेल याची मला आता खात्री आहे. सायली म्हणते की तुमचे आशीर्वाद आहे ना सर, मग नक्की तुमच्याच मनासारखं होईल आणि आज तर आम्हाला यांनी विजयाच्या खूप जवळ आणून ठेवलंय असे सायली अर्जुनला बोलते. तर आता मधुभाऊ हे समोर येतात तेव्हा अर्जुन मधुभाऊला हात जोडतो. तर हात धरत मधुभाऊ म्हणतात की जावई बापू तुम्ही कमाल आहात, अगोदर महिपतचे शिकरेचा खरा चेहरा तुम्ही समोर आणला आणि त्यानंतर साक्षीचा, तेव्हा तो दिवस आता दूर नाही, तेव्हा तुम्ही कोर्टाला पटवून द्याल की विलासचा खून साक्षीनेच केला आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं. मधुभाऊ म्हणतात की आजचा हा दिवस मी बघतोय ना तो जावई बापू फक्त तुमच्यामुळे. त्यानंतर मधुभाऊ म्हणतात की जावई बापू माझी एक इच्छा होती. तेव्हा अर्जुन म्हणतो की बोला ना मधुभाऊ.
मधुभाऊ म्हणतात की माझ्या साऊ बाळाचं पहिलं बाळंतपण माझ्या आश्रमात व्हावं असं मला वाटतंय. मधुभाऊ म्हणतात की मला खात्री आहे की तो दिवस माझ्या आयुष्यात लवकरात लवकर येईल. आणि हात जोडत मधुभाऊ म्हणतात की असेच एकमेकाला सांभाळा आणि मधुभाऊ तेथून निघून जातात. इकडे आता साक्षी आणि चैतन्य बेडरूममध्ये आलेले असतात. तर आता साक्षीकडे पाठमोरा चेहरा करून चैतन्य उभा असतो. तेव्हा साक्षी आता चैतन्याची माफी मागते. साक्षी म्हणते की चैतन्य, यावेळेस तरी माझ्याकडे बघ. तर साक्षी विचार करते की असा काही चैतन्य यावेळेस माझ्या घोळात येणार नाही. साक्षी म्हणते की आल्यापासून तू माझ्यासोबत एक शब्दही बोलला नाही, प्लीज काहीतरी बोल. तेव्हा आता चैतन्य साक्षीचा हात हिसकावतो. चैतन्य म्हणतो की मला तुझ्याशी काही बोलायची इच्छा नाही आणि काही ऐकायची सुद्धा. तर आता चैतन्य जाऊ लागतो. तेव्हा साक्षी म्हणते की माझ्या प्रेमाची तुला शपथ आहे. तर चैतन्य म्हणतो प्रेम प्रेम या शब्दाचा तुला अर्थ कळतो का साक्षी? चैतन्य म्हणतो की प्रेम म्हणजे विश्वास आणि प्रेमात तर कोणीच कुणापासून काही लपून ठेवत नसतं. साक्षी म्हणते की मी तुझ्यापासून काहीच लपवलं नव्हतं. चैतन्य म्हणतो की साक्षी, अजिबात माझ्या जवळ येऊ नकोस, तू माझा खूप मोठा विश्वासघात केला आहेस. चैतन्य म्हणतो की मी तुला परत परत तेच विचारत होतो की तू माझ्यापासून काही लपून ठेवलं आहेस का? त्यावेळेस तू मला नाही म्हणाली आणि तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली, तीच गोष्ट कोर्टात सिद्ध झाली. चैतन्य म्हणतो की अगं, डॉक्टरांपासून आणि वकिलांपासून काहीही लपून ठेवायचं नसतं, एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का? त्याच्यापासून नुकसान स्वतःचंच होतं आणि तुझ्या होणाऱ्या नवऱ्यापासून तू एवढी मोठी गोष्ट कशी लपवली साक्षी? इकडे आता बेडरूममध्ये येताच अर्जुन विचार करतो की आता जर मला माझी कडक कॉफी आणि काही चटपटीत खायला मिळालं तर किती बरं होईल. तेवढ्यात आता सायली ही अर्जुनसाठी कॉफी आणि पिझ्झा घेऊन येते. तर आता अर्जुन पटापटा कॉफी आणि पिझ्झा खाऊ लागतो आणि म्हणतो की वा सायली, तुम्ही तर आज कमाल केली. तर आता सायली म्हणते की साक्षीचा खरा चेहरा कोर्टासमोर यावा अशी माझी इच्छा होती आणि तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली, खरी कमाल तर तुमची आहे सर. सायली म्हणते की मधुभाऊच्या डोळ्यात किती दिवसांनी आत्मविश्वास तयार झाला. अर्जुन म्हणतो यात काही सगळा वाटा माझा नाही, चैतन्याचं सुद्धा आहे. तुम्ही आणि चैतन्याने जर हेल्प केली नसती तर हे काहीच घडलं नसतं. सायली म्हणते की ऐन वेळेस तुम्ही कोर्टात महत्त्वाचे video सादर केले आणि तो साक्षी आणि शिवानीचा video तो तुम्हाला कसा मिळाला आणि कधी मिळाला? तुम्ही तर त्या व्हिडिओबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. तेव्हा अर्जुन म्हणतो की कारण तो video लास्ट मोमेंटचा होता. अर्जुन म्हणतो की तुम्ही मला म्हणाला होतात ना की तुम्ही शिवानीला घेऊन तिकडे अभ्यासाला बसवा आणि तिथे कुणीच बघणार नाही, आणि जेव्हा मी तिला तिथे जाऊन घेऊन बसलो ना तेव्हा तर लगेच घडलेली सर्व हकीकत अर्जुन सायलीला सांगतो. अर्जुनने तिथे शिवानीला एक पुस्तक वाचावयास दिलेले असते आणि म्हटलेला असतो की तुम्ही इथे हे पुस्तक वाचत बसा, म्हणजे कुणी आलं तर तुम्ही अभ्यास करता हे त्यांना दिसेल. तेव्हा आता शिवानी अभ्यास करत बसलेली असताना अर्जुनच्या डोक्यात विचार येतो की उद्याच्या केसमध्ये साक्षीने शिवानीला पैसे दिले हे कसं प्रूव्ह होईल, त्यासाठी काहीतरी भक्कम पुरावा पाहिजे. तेव्हा अर्जुनने शिवानीला विचारलेले असते की साक्षीने तुम्हाला पैसे दिले त्याचा काही तुमच्याकडे पुरावा आहे का? तर शिवानी म्हणते की हो आहे, माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे. आणि लगेच तिच्यामधला video शिवानीने अर्जुनला दाखवलेला असतो. शिवानी म्हणते ती घरी आली होती ना तेव्हाच मी तिचा video काढून ठेवला होता, तर आता अर्जुन तो video बघतो. तर आता ते सर्व ऐकून सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही एवढं सगळं केलं, तुमची तर खरी कमाल आहे. सायली म्हणते की अहो चैतन्य सर तुम्हाला उलट असे विचारत होते ना, त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की चैतन्य सर असं का तुम्हाला विचारते, साक्षी तर चैतन्य सरांना ब्लॅकमेल तर करत नाही ना, आणि आपल्यासमोर ते काही नाटक करत नाही असं मला वाटत होतं. तर आता सायली म्हणते की खरंच तुम्ही खूप मोठी कमाल केली आणि कुसुमताई आणि सगळेजण उगाच नाही म्हणत की तुझा नवरा. तेवढ्यात सायली थांबते आणि म्हणते की सर, आज तुम्ही खरंच मोठी कमाल केली. तर आता अर्जुन सायलीकडे बघत विचार करतो की मला खरं यश तेव्हाच मिळेल सायली, जेव्हा मी मधुभाऊंना सोडवेल आणि त्यानंतर मी तुमच्या प्रेमाची कबुली देईल. इकडे आता अर्जुन सायलीला म्हणतो की साक्षीने विलासचा खून केला याचे पुरावे चैतन्य आता साक्षीकडूनच मिळवील. इकडे आता नागराज आणि तन्वीने रात्रीच्या भर अंधारातून त्या शवगृहातून बॉडी काढलेली असते आणि ते बॉडी कारमध्ये ठेवून नागराज आणि तन्वी निघून जातात. आणि आता प्रिया आणि नागराज एका खोल दरी शेजारी येतात आणि ती बॉडी त्या दरीत फेकून देत म्हणतात की आता त्या रविराज किल्लेदाराला आणि सुमनला कळू दे की त्यांची प्रतिमा गचकली म्हणून. असे म्हणत त्या दरीत पुन्हा आता नागराज आणि प्रियाने ती बॉडी फेकून दिलेली असते. इकडे आता बेडरूममध्ये मोबाईलचा video रेकॉर्डिंगवरती लावून आता चैतन्य साक्षीला म्हणतो की साक्षी, मला तू एकदा पुन्हा सांग की विलासचा खून ज्या दिवशी झाला त्या दिवशी काय काय घडलं होतं, त्या रात्री नक्की काय काय झालं हे जेव्हा तू मला सांगशील त्याच वेळेस मी तुला सोडू शकेल ना. तर आता साक्षी ही विलासचा खून तिनेच केल्याचे सत्य अखेर चैतन्यसमोर आणणार आहे आणि तिने त्यासाठी मनाची तयारी केलेली असते. तेव्हा आता विलासचा खून कसा आणि तिने कस कसा केला हे सत्य आता साक्षी ही चैतन्यला कसे सांगते, हे पुराव्यासकट चैतन्य त्याच्या मोबाईलमध्ये कसं रेकॉर्ड करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.